व्यासपीठावर यावं.
आता मी दुर्गा आकार भवानी महिला बचत गट यांच्या खानावळीत इलो आहे.
टाळ्या वाजत राहून दे.
माणसा भरपूर जेवता असत.
पारंपरिक रापण महोत्सव समिती कुणकेश्वर रापणचे अध्यक्ष सन्माननीय एकनाथ केशव तेली यांच्या शुभ हस्ते आजच्या कार्यक्रमाचे उद्घाटक आदरणीय प्रकाशजी गायकवाड साहेब यांचं पुष्पगुच्छ देऊन स्वागत केलं जात आहे.
त्यांचे कॅशियर संजय चव्हाण बसलेलेच असत, ते देखरेखीत हत सगळे. ह्या बाजूक सुद्धा माणसं हत, जेवून बसलेली हत. ताई माई आता वाट बघतात जेवणाची. ह्या ताई सुद्धा आता थाळी घेतलेली असा, जेवतात चपाती भाकरी काय ज्यांका व्हया ता खातात आवडीन.
रापण महोत्सव 2024 दुसरे पर्व यात झाले सर्व आणि म्हणूनच या पर्वाचा आम्हाला आहे गर्व.
अगदी टायमावर जेवण भेटलेलं. आता वाजलेत बरोबर 9, म्हणजे घरचोच टाइम आहे अगदी जेवचोच, त्याच्यामुळे सगळे समाधानी असत.
या गर्वमय सोहळ्यासाठी आजच्या कार्यक्रमासाठी उपस्थित सन्माननीय उद्घाटक प्रकाशजी गायकवाड साहेब यांचं स्वागत होत आहे आमचे अध्यक्ष एकनाथ केशव तेली साहेब यांच्या शुभ हस्ते.
हे बघा दादा सुद्धा जेवतात. हे आमचो बाबू जेवता. बाबू नाव काय तुझा? नाव काय? नको तोंडात घासा, हरकत नाही. तन्मय. <laughs> हे दादा जोरात हसतात काय येत नाही म्हणून हसतात की पोट रिकामी करतात ताच समजत नाही. चला हरकत नाही, तुमचं सुद्धा जेवण येताला. हा हा तुमचं सुद्धा येताला. काय मागवलास?
या कार्यक्रमाच्या आठवण सन्मान चिन्ह देऊन सन्मान केला
बांगडो? बांगडो. अरे बाप रे बा, ह्या आमच्या मेन
गोंयच्या आणि महाराष्ट्राचे दोन प्रेक्षक गेले.
उद्घाटक सन्माननीय प्रकाशजी गायकवाड, जे अध्यक्ष आहेत केजी
ह्या आमचा रुपाताई असा.
नमस्कार.
नमस्कार नमस्कार नमस्कार.
मेगा हॉटेल देवगडचे मालक आणि कोकण अध्यक्ष गायकवाड साहेब या सुंदर पारंपरिक सोहळ्यामध्ये आपलं अगदी पारंपरिक स्वागत.
तर त्यांचा किचन मी आता जास्त पुढे जात नाही, पण येवा तुम्ही. 4 दिवस हा प्रोग्राम 8 नोव्हेंबर ते 11 नोव्हेंबरपर्यंत हा. सगळ्यांनी यावा, भरपूर मनस्वत आनंद घ्यावा मालवणी जेवणाचो. तसं तो घेतासच तुम्ही घरात, पण हय येईल तर का अलगच असता ना.
कणकेच्या राईतील शंभू महादेवाचं प्रस्थाव्य ज्या भूमीमध्ये, त्या या कुणकेश्वर नगरीमध्ये, त्या कुणकेश्वराच्या पावन भूमीमध्ये तुमचं सर्वांचं पुनश्च एकदा मनपूर्वक स्वागत.
जसं 4 माणसं तर आपण जेवलो का त्याला अलग दिसतं. घरात तर आम्ही नेहमीच जेवतो ना. किती माणसं बसली आहेत ती बघा, भरपूर. तर हरकत नाही. हे आता माणसांका जेवून दे, आम्ही सुद्धा आता पुढच्या घरात जातो.
तमसोमा ज्योतिर्गमय, अंधकाराकडून प्रकाशाकडे नेणारी आपली भारतीय संस्कृती आणि त्या भारतीय संस्कृतीचं प्रतीक म्हणजे दीप प्रज्वलन.
बघूया कोण गिराक गावता का आमका काहीतरी. ते रुपाताई का आमका सांगत नाही खावा म्हणून, तरी पण आम्ही त्यांच्या
मी विनंती करतोय आजच्या कार्यक्रमाचे प्रमुख उद्घाटक आदरणीय प्रकाशजी गायकवाड साहेब यांना.
हा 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 तरी त्यांच्या घराकडे जाऊन कधीतरी जेवू आम्ही.
गायकवाड साहेब, आपल्या शुभ हस्ते दीप प्रज्वलनाने
चला दादा, निघतो आम्ही.
या या या.
धन्यवाद.
आपण रापण महोत्सव 2000.